बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. बहुजन असंघटित कामगार संघटना निळा बावटा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कामगारांसाठी अत्यावश्यक साहित्य व सुरक्षा संचाचे वाटप. महाराष्ट्र राज्यातील नोंदणीकृत बांधकाम व असंघटित कामगारांच्या सुरक्षितता व दैनंदिन गरजा लक्षात घेऊन बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य निळा बावटा यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व सभासद कामगारांसाठी अत्यावश्यक गृहोपयोगी साहित्य व संपूर्ण सुरक्षा संच चे वाटप करण्यात येणार आहे. कामगारांच्या जीवनमानात सुधारणा व्हावी, कामांच्या ठिकाणी होणारे अपघात टाळावेत, तसेच घरगुती गरजा सुलभ व्हाव्यात या उद्देशाने हे साहित्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. अत्यावश्यक गृहोपयोगी साहित्य वाटप होणारे साहित्य: बेडशीट, चादर, उबदार ब्लँकेट, झोपण्यासाठी चटई, मच्छरदाणी, प्लास्टिक शीट, पॉलिथिन, धान्य साठवणूक डबा मोठा बावीस ते पंचवीस किलो क्षमतेचा, धान्य ठेवण्यासाठी मध्यम डबे झाकणासह, स्टील टिफिन बॉक्स, पाण्याची बाटली, घरगुती वापरासाठी वॉटर प्युरिफायर, घरगुती साहित्य ठेवण्याची बॅग, सुरक्षा संच, कामगारांच्या सुरक्षिततेसाठी selfie safety helmet, safety shoes, boot, safety harness, safety gloves, safety goggles, reflective jacket, dust mask, safety mask, ear plug. अर्ज व संपर्काबाबत आवाहन. वरील अत्यावश्यक साहित्य व सुरक्षा संचाचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व पात्र व सभासद कामगारांनी आपल्या परिसरातील बहुजन असंघटित कामगार संघटना निळा बावटा यांच्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. तसेच अधिक माहितीसाठी संघटनेच्या कार्यालयाशी तसेच संबंधित पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. ही योजना कामगारांच्या सुरक्षा, आरोग्य व दैनंदिन जीवनासाठी उपयुक्त ठरणार आहे.